नमस्कार मंडळी, मी तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये डाळ फ्राय कसं बनवायचं हे शिकवणार आहे आज इथे. आणि बघूया, सुरुवातीला मी काय केलं आहे, थोडंसं तेल आहे ते ओव्हनमध्ये ठेवून गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, हळद आणि जिरे, थोडेसे कढीपत्ता आणि दोन तीन लाल मिरच्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आहे असं आपण ओव्हनमध्ये ठेवायचं, थोडंसं तेल गरम करून घ्यायचं मायक्रोवेव्हमध्येच. आणि नंतर आपण सगळी फोडणी ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमलाच ठेवलेलं आहे मी आणि पाच मिनटासाठी. आणि इथे बघा, छान आपली अशी फोडणी कडकड वाजत आहे, कडकड अशी कडकडून तयार झालेली आहे. आणि इथे बघा मी काय केलेलं आहे, डाळ, पालक, टोमॅटो, कांदा असं छान असं शिट्ट्या देऊन गरगटून घेतलेलं आहे आणि त्याची मिक्सरला छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर करून एकजीव करून तयार ठेवलेला आहे. यामध्ये आपण मगाशी जी मायक्रोवेव्हमध्ये केलेली फोडणी होती ती फोडणी यामध्ये आपण टाकणार आहे मस्त अशी. आणि थोडंसं एकजीव करून हलवून घ्यायचं आहे. बघा इथे मी फोडणी ओतत आहे, ते छान अशी फोडणी देऊन घेणार आहे इथे मी. तर बघा आपली बऱ्यापैकी तयार झालेला आहे. आणि मायक्रोवेव्हमध्ये आपला बऱ्यापैकी डाळ तडका तयार झालेला आहे. तुम्ही म्हणणार गॅसवर जर डाळ शिजवली असेल तर तडका फक्त ओव्हनमध्ये का मारला? ॲक्च्युली डाळ शिजल्यानंतर माझा गॅस संपलेला आहे, मग मी म्हणून मा तडका मारण्यासाठी ओव्हनचा वा उपयोग केलेला आहे इथे.